नमस्कार, Radhikas Recipe तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम थंडगार आणि दाणेदार अशी लस्सी तयार करणार आहोत. घरगुती साहित्यात आणि झटपट तयार होणारी अशी ही रेसिपी आहे. तर रेसिपी सुरू करण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला उन्हाळा स्पेशल लस्सी बनवण्यासाठी या ठिकाणी दही घेतलेलं आहे. या ठिकाणी दोन वाटी फुल क्रीम दूध आहे, दीड वाटी साखर, एक वाटी मलाई आणि थोडेसे पिस्ता, काजू आणि बदामचे काप आहेत. सुरुवातीला एका पातेल्यामध्ये आपण आईस क्यूब्स टाकून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये दही ॲड करायचं आहे. या ठिकाणी जवळपास मी चार पळी दही घेतलेला आहे. आता आपण चांगल्या प्रकारे फेटून घेऊया. अगोदर माझ्याकडे अशा प्रकारची रवी आहे, तुम्ही रवीच्या किंवा मग ग्राइंडरच्या साहाय्याने लस्सी फेटून घेऊ शकता. आपल्याला मिक्सरमध्ये काढायची नाही, अशीच फेटून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये जर फिरवली तर आपली लस्सी दाणेदार होणार नाही, यासाठी आपल्याला रवीनच फिरवून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे मी थोडंसं दही फेटून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये दूध टाकून घेऊया. फुल क्रीमचं दूध आहे, एक वाटी या ठिकाणी दूध वापरलेलं आहे. त्यानंतर साखर, साखर मी दीड वाटी घेतलेली आहे. आता हे सर्व रवीच्या साहाय्याने व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला कन्सिस्टन्सी हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही दूध वापरू शकता. बघा, अशा चांगल्या प्रकारे आपण लस्सी फेटून घेतलेली आहे. तुम्हाला पळीच्या साहाय्याने दाखवते आपली कन्सिस्टन्सी कशी झाली आहे. बघू शकता, आपली लस्सी एकदम परफेक्ट अशी झालेली आहे.
दाणेदार अशी आपली लस्सी तयार झालेली आहे आणि लस्सी कधीही दाणेदारच असली पाहिजे, तेव्हाच आपल्याला खाण्यामध्ये मजा येते. तुम्हाला उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अगदी कमी साहित्यात आणि घरगुती पद्धतीने जर पेय बनवायचं असेल तर एकदम कमी वेळामध्ये अशी ही झटपट लस्सी तुम्ही घरी बनवू शकता. लस्सी आपली तयार झालेली आहे. आता आपण लगेच सर्व करायला घेऊया. आता यावरती आपण तयार करून घेतलेली मलाई टाकून घेणार आहोत. ही मिक्सरला फिरवलेली मलाई आहे. मिक्सरला जर फिरवली तर एकदम क्रीमी अशी मलाई होते, त्यामुळे आपण मिक्सरलाच फिरवलेली आहे. यामध्ये आपण आता ड्रायफ्रूट्सचे काप टाकून घेऊया. आपली दाणेदार अशी लस्सी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.